श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे वसंत पंचमी आणि प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या जिभेवरती एक अक्षर लिहायचं आहे. यामुळे मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल, त्यांची बुद्धी तीक्ष्ण होईल, ते जे अभ्यास करतील तर तो अभ्यास त्यांच्या लक्षात राहील, त्यांना माता सरस्वतीचे आशीर्वाद प्राप्त होतील. प्रत्येक महिन्याच्या पंचमीला सरस्वती पूजन हे केले जाते आणि सरस्वती माता ही बुद्धीची देवता आहे. सरस्वतीचा ज्याच्यावरती आशीर्वाद आहे तर त्याला कशाचीही कमी पडत नाही, कारण ज्या ठिकाणी माता सरस्वती असते तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी तर ही सुद्धा आपोआप येत असते. आपल्या मुलाची प्रगती व्हावी असे प्रत्येक आईवडिलांना वाटत असते. त्यामुळे जिथे माता सरस्वतीचा वास असतो तेथे माता लक्ष्मी तर ही सुद्धा येत असते. मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होण्यासाठी, परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळवण्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तर काय करायचं आहे, उद्या पंचांगानुसार वसंत पंचमी आलेली आहे आणि उद्याची जी शुभ वेळ आहे तर ती असणार आहे ते म्हणजे सकाळी 7:01 ते 12:35 पर्यंत. तर या वेळेमध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर याचे जे फळ तुम्हाला मिळणार आहे तर ते 100% फळ आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही उद्याचा जो दिवस आहे तर तो न चुकवता हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि हा उपाय करण्या अगोदर एका पाटावरती माता सरस्वतीची पूजा आपल्याला करायची आहे. ही पूजा तुम्ही तुमच्या मुलांकडून सुद्धा करून घेऊ शकता. पाटावरती कापड अंतरा, सरस्वतीचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. त्या फोटोला आपल्याला गंध, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. शक्यतो आपल्याला पिवळ्या अक्षता, पिवळी फुले, पिवळी मिठाई तर या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. आणि हा जो उपाय आहे तर तो आई, वडील किंवा घरातील कोणीही वडीलधारी व्यक्ती करू शकतात आणि मुलांनी स्वतः जरी केला तरीसुद्धा चालेल. आता आपण वेळ न घालवता हा उपाय काय आहे तर ते पाहूया. या उपायासाठी लागणार आहे ते म्हणजे मध लागणार आहे आणि दर्भाची काडी लागणार आहे. दर्भाची काडी ही ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळते तर त्या ठिकाणी मिळते. दर्भाची जर काडी नसेल आणि तुमच्याकडे जर सोन्याची तार असेल किंवा चांदीची तार असेल तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही तुमच्या बोटाने सुद्धा हा उपाय करू शकता. ही काडी घेऊन ती मधामध्ये तुम्हाला बुडवायची आहे. आणि हा उपाय करताना आपल्याला ज्या ठिकाणी तुम्ही सरस्वतीची पूजा केलेली आहे तर त्यासमोरच आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे आणि मुलाला सुद्धा आसन द्यायचं आहे, मुलाला सुद्धा तेथेच बसवायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला ही जी काडी आहे तर ती मधामध्ये बुडवून आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या जिभेवरती एम हे अक्षर काढायचे आहे. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल की एम कसा काढायचा आहे, तर हे अक्षर काढायचे आहे. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दर्भाची काडी जर मिळाली नाही तर तुम्ही तुमच्या बोटाने सुद्धा एम हा जो सरस्वतीचा बीजमंत्र आहे तर तो आपल्या मुलाच्या जिभेवरती लिहू शकता. आणि यानंतर तुमच्या मुलाकडून तुम्हाला एक जप करून घ्यायचा आहे आणि जर तुमचं मूल ते जप करत नसेल तर तुम्ही स्वतः केला तरीही चालेल. आणि तो मंत्रसुद्धा मी स्क्रीनवरती दिलेला आहे. तो मंत्र असा आहे, ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वते बुधजनने स्वाहा. या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. 108 वेळेला शक्य नसेल तर तुम्ही 11, 21, 51 वेळासुद्धा करू शकता. आणि संध्याकाळी रामरक्षा जी आहे तर त्याचं पठण आपल्याला करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा जो उपाय आहे तर तो जर तुम्ही शुभ वेळेत, मी जी शुभ वेळ सांगितलेली आहे उद्या सकाळी 7 वाजून 1 मिनिटांपासून ते 12 वाजून 35 मिनिटांपर्यंत या शुभ वेळेत जरी उपाय केला तरी चालेल. आणि जर तुम्हाला शुभ वेळेमध्ये उपाय करणे शक्य झाले नाही तर तुम्ही दिवसभरात कधीही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. पंचांगानुसार यंदा वसंत पंचमी ही 14 फेब्रुवारीला उद्या आलेली आहे आणि ही जी पंचमी तिथी आहे तर ती आजच सुरू होणार आहे आणि उद्या दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी संपणार आहे. हा दिवस जो आहे तर तो अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी आपल्याला शुभ कार्य करण्यासाठी मुहूर्त बघण्याची सुद्धा गरज नसते. तर अशी मान्यता आहे की या दिवशी दिवसभरात कोणत्याही वेळेवरती तुम्ही कोणतंही एखादं जर शुभ कार्य केलं तरीही ते चालतं. तसेच तुम्ही उद्याच्या दिवशी तुमच्या मुलांच्या हातून वह्या, पेन, पुस्तके तर या गोष्टी इतर गरजू मुलांना सुद्धा दान स्वरूपात देऊ शकता. यामुळे सुद्धा तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये जे अडथळे आहेत तर ते अडथळे नष्ट व्हायला मदत होते. तसेच माता सरस्वतीला तुम्ही या दिवशी पांढरे चंदन जे आहे तर ते सुद्धा अर्पण करू शकता. तसेच तुमच्या मुलाच्या खोलीमध्ये किंवा मुलाचं जे अभ्यासाचं टेबल आहे तर त्या ठिकाणी माता सरस्वतीची मूर्ती किंवा माता सरस्वतीचे चित्र जर तुम्ही ठेवले तर मुलांना अभ्यासामध्ये गोडी जी आहे तर ती निर्माण होत असते. तर असे साधे सोपे उपाय जे तुम्ही उद्याच्या दिवशी तुमच्या मुलांसाठी करू शकता.